नमस्कार भाऊ. नमस्कार.
नमस्कार.
काय नाव तुमचं?
रमेश पंढरीराव ठाकरे.
हां, काय ग्रामपंचायतला आले ते नेरी मानकरच्या?
हो, रनिंग टॅक्स भरायचं होतं, आणखी इतर कागदपत्र पाहिजे. नागपूरहून आलो मी. आता दोन तासापासून इथं कोणी कुलूप लागलाय.
काय आहे तुमचं मकान वगैरे आहे गावामध्ये?
हा, माझ्या घर आहे ना.
घर आहे. काय घराचा टॅक्स भरत होता?
हा, घर आहे. हा, घरात टॅक्स भरायचा होता.
हां,
आणखी काही कागदपत्र पाहिजे होते, आठ वगैरे.
तर आता केव्हा आले तुम्ही इथं?
ते इथं इथं दोन तास झाले.
दोन तास. कार्यालय बंद आहेत का?
कारण बंद आहे ना, कुलूप लागलाय ना.
हो, कुलूप लागून दिसत आहे.
हा
ग्रामपंचायत कार्यालय एकदा उघडलं सकाळी साडेनऊ दहा वाजता, ते साडेपाच ते सहा वाजता बंद होतात.
हा हा हा.
पण हे ग्रामपंचायत बंद का आहे?
हे मला माहित नाही, याची चौकशी करण्यात यावी का बंद आहे म्हणून.
हां, का बंद आहे?
कार्यालय साडेपाचला बंद होते.
हां, शासकीय कार्यालय आहे.
हा हा, शासकीय कार्यालय ना, गव्हर्नमेंट.
शासकीय कार्यालय आहे. हां हां.
हा हा.
तर कोण आहे इथं सचिव कोण आहे तुम्हाला माहिती आहे का?
सचिव इथं माधुरी लाड आहे.
माधुरी लाड नाव आहे.
हा,
आणखी बाकी सरपंच कर्म इतरही कर्मचारी असतात ना?
असेल पण कुलूप लागलेला ना, इथं कोणी नाही, चपराशी नाही, कोण नाही.
नाही, एकदा ग्राम शासकीय कार्यालय उघडलं तर ते बंद होत नसते वेळेच्या आधी.
हा हो, साडेपाचला.
याच्या याच्याबद्दल काय मत आहे तुमचंवाला?
हा,
आता तुम्हाला तुम्हाला जो त्रास झाला याच्याबाबत काय करणार तुम्ही? काही तक्रार करणार का कुठे?
तक्रार करणार मी सीओ कडे.
शिवकडे तक्रार करणार.
हा,
हां, कार्यालय याच्या वेळेच्या आधीच बंद झालं म्हणून.
वेळे वेळेच्या आधी बंद झालं, दोन तासामध्ये उभा मी
हां हां, आपण तक्रार दाखल करणार.
तक्रार डायरेक्ट सीओ कडे.
आपल्याला त्रास झाला आहे इथं आल्यानंतर.
हो, सीओ आणखी डेप्टी सीएम.
इथं आणखी काही त्रा आणखी काही नागरिक दिसले होते, ते चालले गेले.
हा हो, ते गेले.
काही लोक होती ना उभे इथं, त्यांना त्यांना काही काम होतं?
हो, त्यांना काम होतं, त्यांना शेताचं काम होतं म्हणून ते निघून गेले.
हो, तुम्ही शेताचं काम, त्यांना काही टॅक्स भरायचा दाखला घ्यायचा होता तसं काही म्हणत होते?
हो, दाखला मुलांसाठी काय ते घेतो म्हणाले, पण ते निघून गेले.
हो हो, ठीक आहे ठीक आहे. चला, आपण आपली ही बाब जी आहे नागपूर जिल्हा परिषदच्या मुख्याधिकारी शर्मा मॅडम यांच्यापर्यंत पोहोचूया आणि किंवा पंचायत विभागाचे जे उपमुख्याधिकारी असेल त्यांच्यापर्यंत पोहोचू आणि हिंगणा पंचायत समितीचे जे खंड विकास अधिकारी आहे संदीप राव त्यांच्यापर्यंत बी तुमची बाब आम्ही पोहोचू यावेळेस.
हा हो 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 हा हा हम्म.
हां हां हां, तर संदीप रावजी नक्कीच दखल घेतील, हिंगण्याचे खंड विकास अधिकारी.
नाही नाही गेले तर मी डेप्टी सीएम कडे देतो ना. हा, नाही घेतले तर डेप्टी सीएम कडे देतो ना.
ठीक ठीक आहे ठीक आहे.
डेप्टी सीएम प्लस पालकमंत्री.
चला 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 चला, धन्यवाद.